श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे चैत्र पौर्णिमा, अतिशय खास अशी तिथी आणि आज हनुमान जयंतीसुद्धा आहे. आज रात्री झोपण्यापूर्वी कधीही तुम्ही तांदळाच्या डब्यामध्ये दोन वस्तू ठेवायच्या आहेत किंवा या दोनपैकी एक वस्तू ठेवली तरीसुद्धा चालेल. लवकरच आपल्या आयुष्यामध्ये ज्या काही पैशासंबंधीच्या अडचणी आहेत तर त्या नष्ट होतील. हा उपाय आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, आर्थिक समस्या कमी व्हाव्यात यासाठी करायचा आहे. बऱ्याच वेळेला आपल्या घरामध्ये पैशासंबंधी अडचणी सुरू असतात, पैसा येत नाही, पैसा आला तरी तो टिकत नाही, माता लक्ष्मी घरामध्ये स्थिर नसते, पैसा आला तर वायफळ खर्च जो आहे तर तो सुद्धा वाढतो. तर अशा सर्व समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. अतिशय प्रभावी आणि अचूक असा उपाय आहे जो पौर्णिमेच्या रात्री केला जातो. तर रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला तांदळाच्या डब्यामध्ये या वस्तू ठेवायच्या आहेत. यासाठी तुम्हाला काय लागणार आहे बघा, तर यासाठी लागेल तो म्हणजे चांदीचा शिक्का. तुमच्याकडे चांदीचा शिक्का असेल तर तो घ्या, नसेल तर तुम्ही पाच रुपयाचं किंवा एक रुपयाचं किंवा दोन रुपयाचं नाणं घेतलं तरीसुद्धा चालेल. परंतु चांदीचा प्रभाव जो आहे तर तो जास्त असतो, त्यामुळे चांदीचा शिक्का असेल तर तो घेतला तर अतिशय उत्तम, आणि नसेल तर तुम्ही एक कोणतंही नाणं घेऊ शकता. तुम्हाला काय करायचं आहे, जेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे तर तुम्ही हा उपाय संध्याकाळच्या वेळेला करा किंवा तुम्ही आठ वाजता करा, नऊ वाजता करा, दहा वाजता करा. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही अकराला जरी हा उपाय केला तरीसुद्धा चालेल. तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. जेव्हा उपाय करणार स्वतःला बसायला आसन घ्यायचं, हळदी कुंकू लावून घ्यायचं, दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर माता लक्ष्मीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. यानंतर चांदीचा शिक्का जो आहे तर तो घ्यायचा आहे. थोड्याशा फुलांच्या पाकळ्या आपल्याला माता लक्ष्मीसमोर ठेवायच्या आहेत आणि त्यावरती हा चांदीचा शिक्का जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर एक लवंग, जी लवंग फूल असेल तर अशी लवंग घ्यायची, अखंड असेल अशी लवंग घ्यायची आहे. आणि यासोबत तुम्हाला एक वेलची जी आहे तर ती सुद्धा घ्यायची आहे, एक हिरवी वेलची. तर या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एकवीस वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे, एक वेळेला तुम्हाला श्रीसुक्तम म्हणायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला एकशे आठ वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र येतो तर तो म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला एवढं म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त एक वेळेला महालक्ष्मी अष्टकम म्हणू शकता आणि एकवीस वेळेला माता लक्ष्मीचा जो मंत्र तुम्हाला येतो तर तो म्हटला तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर ह्या ज्या लवंगा आणि वेलची आहेत तर त्या आपण जो शिक्का ठेवलेला आहे तर त्यावरती आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला या शिक्क्याला हळदी कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करायचं आहे.
हात जोडून माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये धनवैभव येऊ दे, माझ्या घरामध्ये पैसा टिकू दे, तुमची जी समस्या आहे किंवा मला धनप्राप्तीचे मार्ग मिळू दे, ज्या मार्गाने माझ्या घरामध्ये पैसा येईल तर असे मार्ग मला दाखव, तर अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. तसेच तिच्या बाबतीत जर तुमच्याकडून काही चूक झाली असेल, कधी जर तुमच्याकडून लक्ष्मी मातेचा अपमान झाला असेल तर त्यासाठी मला क्षमा कर, अशी क्षमा प्रार्थना सुद्धा करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला पाच मिनिटे हा शिक्का, वेलची, लवंग तेथेच माता लक्ष्मीच्या चरणाजवळ असू द्यायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत तर तुम्हाला त्या एका डबीमध्ये ठेवू शकता किंवा एका लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत, त्याची पुरचुंडी तयार करायची आहे. आणि यानंतर पुन्हा एकदा ही पुरचुंडी माता लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवायची आहे. माता लक्ष्मीचं पुन्हा एकदा स्मरण करायचं आहे. आणि यानंतर या पुरचुंडीला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, धूपदीपाने ओवाळायचं आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर ही पुरचुंडी आपल्याला उचलायची आहे आणि घरामध्ये तुम्ही ज्या डब्यामध्ये तांदूळ ठेवता तर त्यामध्ये त्या तांदळामध्ये म्हणजे आपल्याला दिसणार नाही अशा पद्धतीने त्या तांदळामध्ये नेऊन ही पुरचुंडी आपल्याला ठेवायची आहे. आता जेव्हा ह्या डब्यातील तांदूळ संपतील तेव्हा काय करायचं तर बघा, जेव्हा तांदूळ संपतील तर तेव्हा तुम्हाला ही जी पुरचुंडी आहे तर ती काढायची आहे. याच प्रकारे पुन्हा तुम्हाला ही पुरचुंडी माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. फक्त ही पुरचुंडी आपल्याला सोडायची नाही आहे, अशी माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे. जर तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी किंवा कोणत्याही शुक्रवारी जर ही पुन्हा पुरचुंडी तांदळाच्या डब्यातून काढली तरीसुद्धा चालेल. आणि माता लक्ष्मीसमोर ठेवून त्या पुरचुंडीला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं, धूपदीपाने ओवाळायचं आणि पाच मिनिटे तिथेच असू द्यायची. आणि पुन्हा तुम्ही त्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी पुन्हा त्या तांदळाच्या डब्यामध्ये नवीन तांदूळ भरून त्यामध्ये आपल्याला ही पुरचुंडी ठेवायची आहे. तर अतिशय साधा सोपा लक्ष्मी प्राप्तीचा हा उपाय आहे. या डब्यातील तांदूळ तुम्ही रोजच्या तुमच्या दैनंदिन जीवनामध्ये वापरू शकता. आणि एक वर्ष पूर्ण झाल्यावर म्हणजे आता तुम्ही जर चैत्र पौर्णिमेला आज हा उपाय केला तर पुढच्या चैत्र पौर्णिमेला ही पोटली जी आहे तर ती तुम्ही पाण्यामध्ये विसर्जित करू शकता, मातीमध्ये विसर्जित करू शकता. आणि तुम्हाला काय करायचं आहे, या पोटलीमधलं जे नाणं आहे किंवा चांदीचा शिक्का आहे तर तो फक्त काढून घ्यायचा आहे आणि वेलची आणि लवंगा विसर्जित करायच्या आहेत. आणि हाच उपाय, हाच शिक्का वापरून एका वर्षाने पुन्हा तुम्हाला करायचा आहे. वर्षभर अशा प्रकारे ही पुरचुंडी आपल्याला या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवायची आहे. यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे दुसरी कोणती वस्तू ठेवायची आहे तर तुमच्याकडे जर चांदीची वाटी असेल तर त्यामध्ये तुम्हाला खडीसाखर घ्यायची आहे आणि ही चांदीची वाटी त्या खडीसाखरेसह तांदळाच्या डब्यात ठेवायची आहे.
खडीसाखर जी आहे तर ती शुक्रग्रहाशी संबंधित आहे आणि शुक्रग्रह जर आपला मजबूत असेल तर आपल्याला लक्झरियस ऐशोआरामाचे जीवन जे आहे तर ते प्राप्त होऊ शकतो. ऐशोआरामाचे जीवन प्राप्त करणारा असा हा शुक्रग्रह आहे. त्याप्रमाणेच तांदळाचा संबंध हा चंद्रग्रहाशी आहे आणि जेव्हा आपला चंद्रमा जो आहे तर तो स्ट्रॉंग असेल, तो जर मजबूत असेल तर आपलं जे मन आहे तर ते सुद्धा शांत राहते. आपल्या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या नोकरीमध्ये आपले मन जे आहे तर ते लागत असते, कारण आपले मन शांत राहण्यासाठी, आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपले मन लागण्यासाठी आपल्याला चंद्रग्रहाच्या पाठबळाची गरज असते आणि म्हणूनच चंद्र मजबूत होण्यासाठी आपल्याला या ठिकाणी तांदळाच्या डब्यामध्ये खडीसाखर जी आहे तर ती एका चांदीच्या वाटीमध्ये ठेवायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, ही जी आपण खडीसाखर ठेवलेली आहे तर दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर ही जी खडीसाखर आहे तर ती घरातील सर्व सदस्यांना आपल्याला थोडी थोडी द्यायची आहे.